नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत निवडणुकीसाठी प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून प्रचारात जोरदार प्रचार केलेला जातोय आणि या संपूर्ण प्रचारामध्ये खरं तर दोन्ही बाजूकडचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष आणि भारतीय जनता पार्टी पक्ष या दोन्ही पार्टीकडच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांकडनं सर्वाधिक जास्त जोरात प्रचार केला जातोय असं आपल्याला दिसतंय. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वडगाव शहरासाठीच्या नगरपंचायतीसाठीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या ॲडव्होकेट मृणाल गुलाबराव म्हाळसकर आहेत. खरं तर एक नौका उमेदवार भारतीय जनता पार्टी पक्षाकडनं वडगाव नगरपंचायतीसाठी देण्यात आला. मात्र या उमेदवाराने मागच्या 2-3 आठवड्यामध्ये संपूर्ण वडगाव शहर पिंजून काढलं, सर्व प्रभागामध्ये तो गेला आणि आज तो उमेदवार एक परिपक्व उमेदवार म्हणून वडगावकरांसमोर आलेला आहे. अशा या उमेदवारासोबत आपण बोलणार आहोत. ताई, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये.
नमस्कार.
मागच्या 2-3 आठवड्यापासून तुम्ही संपूर्ण वडगाव शहरामध्ये फिरताय. वडगाव शहराला आता तुम्ही जवळून पाहिलेलं आहे. संपूर्ण वडगाव शहर फिरल्यानंतर, सर्व प्रभाग पाहिल्यानंतर, नागरिकांशी गाठीभेटी घेतल्यानंतर काय त्या नागरिकांनी भावना तुमच्यापाशी व्यक्त केलेल्या आहेत?
मी प्रचारा दौऱ्यानिमित्त गेले काही दिवसांपासून फिरत आहे वडगावच्या 1 ते 17 प्रभागांमध्ये. तर 1 ते 17 प्रभागांमधून मला माझ्या वडगावच्या नागरिकांकडून प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा प्रतिसाद नक्कीच मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर प्रतिसाद मिळत असताना लोकांनी त्यांच्या ज्या समस्या सांगितलेल्या आहेत, तर त्याच्यामधील जी पाण्याची मूळतः समस्या आहे, जी 17च्या 17 प्रभागांमधून जी आढळून आलेली आहे, तर ती पाण्याची समस्या मी निवडून आल्यानंतर नक्कीच ती सोडवणार आहे. कारण का मी एक फक्त इथे सांगू इच्छिते की पूर्ण पिंपरी चिंचवड शहराला जर पवना नदीचं पाणी जात असेल, पाणी पुरवठा होत असेल आणि इंद्रायणी नदी ही तर 12 महिने वडगाव शहरातून वाहत असते, तर इंद्रायणी नदीमार्फत वडगाव शहराला मुबलक स्वरूपात पाणी का नाही मिळते? तर ह्याच्या पाठीमागं काहीतरी वेगळं षडयंत्र असावं असं मला वाटतं. त्यामुळं पाण्याचा मुद्दा मी नक्कीच उचलून धरेल आणि नक्कीच माझ्या वडगावातील प्रत्येक नागरिकाला हर घर पाणी योजना ही मी देणारच आहे, याचं मी तुम्हाला निश्चितपणे सांगू इच्छिते.
खरं तर वडगाव शहरामध्ये, कारण वडगाव शहर आता डेव्हलप होतंय, नागरीकरण होतंय, वडगाव शहरामध्ये फक्त पाणी हा प्रश्न नाही आहे, अनेक ठिकाणी अनेक समस्या आहेत. खरं तर तुम्ही जेव्हा त्या प्रभागामध्ये गेलात तेव्हा त्या प्रभागातील नागरिकांनी तुम्हाला त्या समस्या सांगितलेल्या असतील. आज या सर्व समस्या आहेत, मात्र ते सोडवण्यासाठीचा उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुमचं काय विजन आहे, तुम्ही कशा पद्धतीने या समस्या सोडवणार आहात?
17 प्रभागांमधल्या ज्या 17 वेगवेगळ्या समस्या आहेत, तर समस्या जाणून घेण्यासाठी आपण आता आजकालचे सगळं युवा पिढी जी आहे किंवा कोणत्या सगळ्या जनरेशनच्या ज्या पिढी आहेत आपल्या, त्या डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करत आहे. तर AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून मला कसं वडगाव नगर पंचायती अंडर ज्या सुखसुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवता येतील, तर एक डिजिटल ॲप लॉन्च करून आम्ही त्या जाणून घेऊयात वडगावच्या नागरिकांकडून, जेणेकरून वडगावचा जो विकास आहे तो डिजिटल स्वरूपात कसा नागरिकांकडून जाणून घेता येईल, जेणेकरून टाईमलेस आणि पेपरलेस काम करता येईल, यासाठी माझा मानस असणार आहे.
खरं तर ताई, आता आपण विकासाच्या बद्दल बोलतोय, समस्यांबद्दल बोलतोय, मात्र बोलत असताना तुम्ही AIचा आणि डिजिटलचा उल्लेख केलात. आज खरं तर मी हा प्रश्न आपल्याला विचारतो क्रॉस करून की भारतीय जनता पार्टी पक्षाकडून एक व्हिडिओ समोर येतोय जो तुमच्यासाठी म्हणजे CM साहेबांनी हा तुमच्यासाठी खास बनवलेला व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये ते तुम्हाला मतदान करण्यासाठी नागरिकांना आवाहन करताय. मात्र या ठिकाणी तो व्हिडिओ AI generate आहे अशा पद्धतीची माहिती समोर येते किंवा तशा पद्धतीचा आरोप होतोय आणि अशा पद्धतीने व्हिडिओ करून नागरिकांना खरं तर फसवलं जातंय असं बोललं जातंय, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मूळतः जो व्हिडिओ आलेला आहे तर मूळतः तो CM ऑफिसमधूनच अधिकृतरित्या आमच्यापर्यंत पोचलेला आहे आणि उलट भारतीय जनता पार्टी वडगाव शहरला ही एक वेगळी प्रेरणा आहे. जर का कोणी वडगाव शहरातील एखादा कार्यकर्ता निवडणुकीच्या मैदानात उतरत असेल आणि त्याला जर थेट महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा पाठिंबा मिळत असेल तर त्या संदर्भात मी नक्कीच वडगाव शहर भारतीय जनता पार्टीचे भाग्य मानेल की आदरणीय CM साहेबांच्या ऑफिसमधून जर आम्हाला ती प्रेरणा मिळत असेल, जाहीर पाठिंबा मिळत असेल तर मी नक्कीच आनंदी आहे. आणि जरी कोणी आरोप करत असेल या वेगवेगळे काही, तर त्यांना शुभेच्छा आहेत.
आरोपांच्या बद्दल बोलायचं झालं तर आणखीन एक आरोप होतोय की तुम्ही आता निवडणुकीच्या रिंगणात आहात, तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहात, संपूर्ण पक्ष तुमच्या मागे उभं राहिलेला दिसतो. मात्र याच पक्षामध्ये काही जुने जाणते कार्यकर्ते होते, काही महिला भगिनी होत्या, त्यांना तिकीट न देता थेट तुमच्यासारख्या ज्याला कुठल्याही प्रकारे तुम्ही कधी समाजकारणाच्या किंवा राजकारणाच्या पटलावर कधी दिसला नाही आणि थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवाराला हा त्या कार्यकर्त्यांवर झालेला अन्याय अशा पद्धतीची चर्चा आहे. यापूर्वी तुम्ही कधीच यामध्ये दिसला नाहीत, मग आता थेट राजकारणाच्या पटलावर कसं काय?
माझ्या जो कुटुंबाची पार्श्वभूमी आहे, राजकीय सामाजिक वारसा लाभलेल्या कुटुंबातून मी जन्म घेतलेला आहे. मूळतः माझे वडील आदरणीय गुलाबराव गोविंदराव म्हाळसकर, माजी पंचायत समिती सभापती, आणि माझे मोठे चुलते आदरणीय कैलासवासी ॲडव्होकेट बबनराव गोविंदराव म्हाळसकर या दोघांचं वडगाव शहराच्या विकासासाठी खूप मोठं योगदान आहे. गेले 30 ते 40 वर्ष ते कार्यरत आहेत वडगावच्या विकासासाठी. त्यामुळे लहानपणापासूनच राजकीय नेत्यांची ये जा होती, त्यामुळे त्यांच्या विचारांच्या प्रेरणेतूनच मला लहानपणापासूनच राजकीय सामाजिक संस्कार हे झालेले आहेत माझ्यावरती. आणि मी माझं भाग्य मानेल की उलट माझ्या शिक्षणाचा वापर मला राजकीय दृष्ट्या न करता प्रशासन यंत्रणा हाताळण्याकरिता करता येणार आहे, त्याबद्दल मी नक्कीच आनंदी असेल. जेणेकरून प्रशासन यंत्रणा कशी कायदेशीररित्या हाताळता येईल त्याची मला संधी मिळणार आहे आणि माझ्या शिक्षणाचा उपयोग हा समाजकार्यासाठी होणार आहे, त्याबद्दल मी आनंदी आहे.
खरं तर निवडणूक आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे, किंबहुना आज शेवटचा दिवस प्रचाराचा आहे. एक खूप मोठी शक्ती किंवा खूप मोठी ताकद तुमच्यासमोर राजकीय स्वरूपामध्ये उभी आहे आणि या संपूर्ण राजकीय ताकदीची तुमचा लढा आहे. या लढ्यामध्ये तुम्हाला विजयाचा किती विश्वास वाटतो आणि वडगावकर जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
वडगावच्या माझ्या मायबाप जनतेला मी एवढंच आव्हान करेल, गेले 5-6 वर्षापासून जो वडगावचा हवा तसा विकास व्हायला पाहिजे तसा मी प्रचारादौऱ्यानिमित्त काही गेल्या दिवसांपासून फिरत आहे. मनात एवढा विकास हा झालेला नाही आहे, कारण का वडगाव शहर जे आहे ते फार आधीपासूनच मुंबई पुण्याचं मध्यभाग मानला जातो. त्याचप्रमाणे मावळ तालुक्याची एक महसुली राजधानी म्हणून ओळखलं जाणारं शहर आहे. शहराला शहरासारख्या सुविधा दिल्या तरच कोणत्या पण गावाच्या पुढे शहर नावाचा उल्लेख केला तरच त्या शहराची व्याख्या जी पूर्णत्वास येते, तसं काही इथे झालेलं दिसत नाही आहे. त्यामुळं वडगावकर नागरिकांना काहीतरी नवं घडवायचं आहे, त्यामुळं वडगावकर नागरिकांनीच हा नवा चेहरा दिलेला आहे असं मी सांगेल.
वडगावकर नागरिकांनी स्वतः नवीन चेहरा दिलेला आहे आणि हे सांगत असतानाच नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर सर्वसामान्यांच्या जीवनात करण्याचा या ठिकाणी विचार स्वतः नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असलेले ॲडव्होकेट मृणाल म्हाळसकर करतात आणि त्यांनी त्यांच्यावर जे होणारे आरोप होते, नौका उमेदवार, या सगळ्यांना त्यांनी खरं तर माझ्या शिक्षणातून कामातून उत्तर मिळेल अशा पद्धतीच्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. तुम्हाला निवडणुकीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.